समर्थ.
आयरन
तर हे आमच्या बघा गोडताई मुंबईवरून आलेले आहेत मला भेटायला आणि पूजा साहित्य घेण्यासाठी आल्यात बरं का.
अष्टलक्ष्मी लोटा,
तर मुंबईकरांनो, मुंबईला जर शीतलताई याव्याशा वाटत असतील तर आजपासूनच कामाला लागा.
विष्णू पाऊल आहे बारीक वस्तू.
दादर, त्यासोबत बघा कल्याण, डोंबिवली, कुठेही जर चांगलं शॉप तुम्हाला भेटलं तर स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा. कारण मुंबईला सुद्धा स्वामी मूर्ती आर्ट येणार आहे, पण चांगलं शॉप बघायचं काम तुमचं आहे, बरोबर आहे की नाही? तर बघा तुम्ही चांगलं शॉप बघा जर तुम्हाला मुंबईमध्ये पूजा साहित्य घ्यायचं असेल तर, कारण तुमची गैरसोय नको व्हायला. आणि ह्या ताई कुठून आल्या ताई? नवी मुंबई. आणि तुम्ही दहिसरवरून आल्यात बरं का ह्या ताई.
दहीसर.
आणि खूप छान वाटलं कारण ताई आपल्या शॉपला आल्याबद्दल ताईंचे मनापासून धन्यवाद, आभार.
मलाही खूप छान वाटलं.
दोन पायराईट
आणि आमच्या ताईंची पैठणी बघूया आता.
एज्युकेशन ब्रेसलेट.
हे बघा ताई मुंबईवरून खास पैठणी घेऊन आल्यात बरं का, खूप भारी आहे.
एवढं झालं ना?
आता एका व्हिडिओमध्ये माझ्या दिसेल तुम्हाला. तर सगळेजण साड्या देत आहेत, मग आता ब्लाऊज पण शिवून आणायचं आहे की नाही? हो म्हणल्या ताई. आणि साड्या ठेवायला एक कपाट आणि एखादी रूम, कुठं कुठे ठेवायच्या साड्या ताईंनी. त्यामुळे तुमच्या प्रेमाबद्दल, आपुलकीबद्दल खरंच मनापासून धन्यवाद, आभार.